हो ना, बिचारी कुठे चालली गेली काय माहीत. लय वेळचं पाहून राहिलो बिचारे आम्ही. किशोरही पाहून राहिला, मी पाहून राहिली, तेजस्विनी पाहून राहिली. आता किशोर म्हणे, तुम्ही दोघी सासू सुना इथं बसा म्हणे, इकडे तिकडे हिंडू नका म्हणे. अहो गर्दी एवढी आहे हो छाया अकोल्यात, तुला काय सांगू. मायली लेकरू भारी आहे, या गर्दीत कुठे भटकली वाय बाई भवानी, काही समजून नाही राहिलं मले.
पण आई, तुमचं कसं काय लक्ष नाही? म्हणजे कसं काय झालं हे? तुम्ही कुठं काय एकदम कसं तुमची ताटातूट झाली? असं कसं काय चुकर पडलं तुमचं सगळ्यांचं? म्हणजे कुठं गेल्या होत्या तुम्ही? तुम्ही दर्शन झालं नाही का राजेश्वर महाराजांचं अजूनही?
अहो माय, दर्शन कायले, आता चाललो ना आम्ही, एकच दोन कावडा पाहिल्या. तेवढ्यात आम्ही चांगलं बोलू राहिलो ना सगळेजण, तेवढ्यात बच्चूच चालली गेली बिचारी. कुठे गेली काय माहीत. सांगा, तिच्यापाशी फोन नाही, काही नाही. आता वाट पाहिल्याशिवाय काही हाय काय? उलशक पोरगी आहे काय, हरपीन तर 5 वर्षाची. हा, एवढी ढोमी हरपली, एवढं समजत नाही का इले? आपली सासू कुठे अशीन, आपली वाट पाहत अशीन. सांग बाई बाई, अशी आपद आणते बाई प्रियंका मायावर, तुला काय सांगू छाया.
नाही नाही आई, तुम्ही काळजी करू नका. तिथंच अशीन ते कुठंतरी, गर्दीत तुम्हाला दिसत नशीन. एवढी थोडी काही ते लहान आहे की कुठं चालली जाईन हात सोडून. तिथंच अशीन ते बरोबर. शांततेत पहा, टेन्शन नका घेऊ, येते ते बरोबर. तुम्ही जिथं होत्या तिथंच थांबा, तिथंच येईन ते.
काय माहीत बापा. बरं माय बाई, बरं तू जेवली गिवली हो? जेव जो, टेन्शन नको घेऊ तू. ते दिसली की तुला फोन करतो मी. जेवली ना तू?
हो हो, मी जेवण केलं, जेवण केलं मी. तुम्ही नका घेऊ टेन्शन. तुम्ही तिला शोधा आणि तुम्ही दुसरीकडे कुठं जाऊ नका ती येईपर्यंत. आणि ती आली की लवकर मला फोन करा.
हो माय, करतो माय फोन ती आली की भवानी. बरं बापा ठेव. आपण ते सांगू नको कोणाले, ते सासरेले आणि त्याला विठूले फोन करून अजून टेन्शन घेत बसतील ते. ते काय लहानशी पोरगी आहे काय व, दिशीनच अशीन कसे दुकानात गेलीशीन नाही तर काही पायाले घ्यायले. तिला भला शोक आहे, हे घेऊ दे न ते घेऊ दे न ते घेऊ दे. गेली अशीन काही खरेदी करायले. तिच्यापाशी पैसे हाय की नाही राम जाणे. बरं ठेव, दिसतेच, जाऊ दे.
बाई सांग बरं, प्रियंका काय आफत आणत राहते, एक एकच आणत राहते समोर. आता कुठं गेली अशीन बरं हे? तिला एवढी समजत नाही काय एवढ्या गर्दीत जाऊ नये म्हणून? अरे हरपणार नाही म्हणा, ते का लहानशी थोडी नाही, तिला सगळं समजते. पण मग यांना काळजी वाटते ना. काय खरं ना काय बाई, टेन्शनच आहे बापा एक एकच. देवा राजेश्वरा, ते दर्शनाला आले रे बापा, ते पटकन दिसू दे बापा.
बाई खरंच मी शहराचं कामच अलग आहे बापा. म्हणून तर माझी देराणी खुश राहते. काय मज्जा येते खरंच. इथे त्या घरात कोसकडून बसेल आहे, काही मला पाहायला भेटत नाही. मायबापाच्या घरी बी नाही, इथं बी नाही. वा हा, किती मस्त साड्या घालून आल्या बाया. मी आपली रोजची साडी घालून आली. अरे बापरे, सगळ्या बाया ड्रेसवरच दिसून राहिल्या. बरोबर आहे, म्हणून तेजस्विनी ड्रेस घालते अकोल्यात आली म्हणजे. खरं शहराची हवाच वेगळी आहे पण. बापरे, किती मस्त.
अरे वहिनी आहे का ते? अरे वहिनीच आहे वाटते. अरे अ वहिनी, वहिनी, अ वहिनी, वहिनी, प्रियंका वहिनी. अरे होटले का काय? अरे वहिनीला आवाजही नाही आला. अरे वहिनी कुठे गेली? अजून गायब झाली बा. वहिनी, वहिनी, सरळ गेली बहुतेक. अरे हे अरे बा वहिनी, अ वहिनी, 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 प्रियंका वहिनी, अ वहिनी, मागं बा ना मागं वहिनी. अरे घ्या रे बा, आपतच आहे बा या बाईची. अ वहिनी, वहिनी, थकलो वहिनी मी.
किती छान, बाप रे बाप, खूपच मस्त आहे गड्या. अरे पण मी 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 बापरे, मी खूप दूर आली, डायरेक्ट मंदिरासमोरच आली मी तर. बापरे, माझं लक्षच नाही राहिलं. आई आणि तेजस्विनी मला पाहत असतील. सांग बापा, आता माझ्याजवळ फोनही नाही आहे, आता काय करू?
बापा वहिनी, अ वहिनी, बाप रे बाप, वहिनी किती बापा तुमच्या मागे पडून राहिलो मी किती वेळचा. वहिनी, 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 इथे येऊन थांबल्या तुम्ही.
अरे बापरे किशोर भाऊ, बरं झालं तुम्ही दिसले. मी माझ्या लक्षातच नाही. मी काय आदरा पाहत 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 मंदिरापर्यंत पोहोचली. जाऊ दे, मला तुम्ही पाहून राहिले होते काय? आणि तेजस्विनी नाही कुठे आहेत?
अरे बाबा, मी त्यांना फोन केला, त्यांना म्हटलं तुम्ही या आता, वहिनी दिसल्या. आता त्या मंदिरात आतमध्ये गेल्या वाटते बहुतेक मागच्या दारानं. चला आता मंदिरात चला, दर्शन घेऊ आता. इथपर्यंत आलो, दर्शन घेऊ आता. एवढ्या गर्दीत आलो आपण इथपर्यंत. मला तर वाटलं तर गर्दी येणं मुश्किलच आहे.
<laughs> पहा बरं किशोर भाऊ, काही काय हो ना, माझ्यामुळे दर्शन झालं की नाही? चला मग आता दर्शन घेऊन घेऊ.
अरे पण वहिनी, सांगायला पाहिजे ना, सांगावून जायला पाहिजे ना. किती तुम्हाला शोधून राहिलो आम्ही.
काय कटकट करता हो जेव्हा पाहिलं तेव्हा? मी काय लहान आहे का किशोर भाऊ? मी काय हरपणार आहे काय? चालली पाहत पाहत मी, काही पण आपलं. चला आता, महादेवानं मला इथपर्यंत बोलावलं, जरा दर्शन घेऊन घेऊ आता. आली काय व माय तू? बापा बापा, प्रियंका धन्य आहे व बाई, तू धन्य आहे. कुठं गायब झाली होती व प्रियंका? कुठं गायब झाली होती? काय तुम्ही पण आई, कुठं गायब हो मी? माझं लक्षच नाही. मी नाही का पाहत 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 डायरेक्ट इथपर्यंत येऊन पोहोचली. तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे आपल्यासोबत आई पण आहे, तेजस्विनी पण आहे. मी एवढी गुंग झाली होती ना आई या भजनामध्ये ना कावडमध्ये. काय मस्त वातावरण आहे हिचं, काय मस्त वातावरण आहे, काय मस्त आहे. बापरे, मी तर हे पहिल्यांदा पाहिलं. मी तेवढी दंग होऊन गेली होती ना याच्यात की मी विसरूनच गेली होती सगळं घरचं. डायरेक्ट मी मंदिरासमोर येऊन पोहोचली. मग माझ्या लक्षात आलं की आपल्यासोबत आई आहे, तेजस्विनी आहे, किशोर भाऊ आहे. तेवढ्यात डोळे उघडून पाहायचं तर काय चमत्कार, मला समोर किशोर भाऊ दिसले. म्हटलं बाप रे, बरं झालं किशोर भाऊ आता आले, नाही तर बस, नाही तर मी पण हरपली असती. बापरे, खरंच मी खरंच ना दंग होऊन गेली होती, मी मुद्दामून नाही केलं.
बरं आहे बापा, दंग होऊन गेली होती म्हणे. अहो काही भान ठेवला पाहिजे प्रियंका, तू लहान नाही आहे, पण एवढ्या गर्दीत आम्ही तुला कुठं पाहू? तुझ्याजवळ फोन नाही, काही नाही. तू अकोल्यात नवीन आहे, तुला पत्ता माहीत नाही किशोरच्या खोलीचा.
अहो आई, काळजी कशाला करता? राजेश्वर महाराज आहेत ना, बरोबर करतात ते. त्यांना दर्शनाला मला इथपर्यंत बोलवायचं होतं, त्यांना बरोबर बोलावलं आणि माझ्यामुळे तुमचं सगळ्यांचंही दर्शन झालं. हे तुम्ही तर घरी म्हणजे घरी दर्शन होणारच नाही प्रियंका, पहा बरं झालं की नाही?
जाऊ द्या ताई, पण तसं सांगून जात जा, म्हणजे यावेळी काळजी वाटत नाही. जाऊ द्या बरं. अहो, छायाताईला फोन लावून द्या बरं, त्यांना सांगा प्रियंकाताई सापडल्या, विनाकारण टेन्शन घेत बसतील नाही तर.
बापरे, त्यांनाही सांगितलं का मी हरपली म्हणून? काय बापा तुम्हाला घाई, मी काय हरपली होती का? एवढी घाई बापा बापा. सांगा त्यांनी पहिले, टेन्शन घेतील त्या, अजून तब्येत खराब होईल अजून. मग प्रियंकामुळे तब्येत खराब झाली, प्रियंकामुळे तब्येत खराब झाली असं होईल, माझ्या नावाचा धिंडोरा पिटला जाईल. सांगा सांगा, छायाताईले फोन करून सांगा मी प्रियंका सापडली. आता थंबनेल बनवून द्या, प्रियंका सापडली. काय तर माझ्या बहिणी भाऊ, आता आम्ही घेतो श्री आमच्या अकोल्यातल्या श्री राजराजेश्वर महाराजांचं दर्शन. तर तुम्ही पण आमच्यासोबत दर्शन घ्या आणि आमच्या अकोल्याची कावड यात्रा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. आमच्या अकोल्यात मोठा उत्सव होत असते राजेश्वर महाराजांचा श्रावण महिन्यात. तर चौथ्या सोमवारी हे कावड निघत असते. खूप लोकांना माहीत असेल जे अकोला जिल्ह्यात राहत आहे त्यांना, आणि जे दुसऱ्या जिल्ह्यात राहतात त्यांना कदाचित माहिती नसेल. पण अकोलेकरांसाठी हा खूप मोठा सण असते श्रावण महिन्यातला. तर खूप मोठी गर्दी पण असते आणि आमच्या अकोल्याचे राजेश्वर महाराज खूपच म्हणजे साक्षात आहेत बरं. तर तुम्ही पण एक वेळ अकोल्याला या आणि आमच्या राजराजेश्वर महाराजांचं दर्शन जरूर घ्या. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटतात. बोला श्री राजराजेश्वर महाराज की जय. आणि हा व्हिडिओ आम्ही इथंच थांबवतो. उद्या भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या.